आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला.
तुमच्याकडे नाही होणार तर आम्ही जाऊ त्याला इथं. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्याला मारतात एक सेकंद विचार केला नाही, एवढा वेळ का लावताय तुम्ही?
आम्ही गेलो होतो त्याच्या घरी, तो म्हणे मी कॅडबरी खाऊ घालली.
नमस्कार. आज आपण एका अ, खूपच विचलित करणाऱ्या घटनेवर सविस्तर बोलणार आहोत. ही घटना घडली आहे मालेगाव जवळच्या डोंगराळे गावात आणि ही फक्त एक बातमी नाहीये. आपल्याकडे जे रिपोर्ट्स आहेत त्यातून आधी नेमकं काय घडलं ते तर आपण समजून घेऊच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे या एका घटनेमुळे अख्खं समाजमन इतकं का आणि कसं ढवळून निघालं यावर आपण आज लक्ष देणार आहोत.
तुम्ही जो मुद्दा मांडलात तो खूप महत्वाचा आहे. आपण अनेकदा अशा घटनांची फक्त हेडलाईन वाचतो आणि पुढे जातो. पण आज आपल्याकडे जे स्रोत आहेत ना, त्यांच्या मदतीने आपण त्या हेडलाईनच्या पलीकडे जाऊ. त्या घटनेचे सामाजिक पदर उलगडण्याचा प्रयत्न करू. म्हणजे एका लहान गावात घडलेली गोष्ट संपूर्ण राज्यासाठी चर्चेचा विषय का बनते, हे समजून घेणं खरंच गरजेचं आहे.
हो, अगदी. चला तर मग थेट घटनेकडे वळूया. अठ्ठावीस नोव्हेंबरची दुपार. डोंगराळे नावाचं एक, कसं म्हणू, अगदी साधं शांत गाव. आपल्या रिपोर्ट्समधून जे चित्र उभं राहतंय ते असं की तीन वर्षांची एक मुलगी तिच्या घराबाहेर अंगणात खेळत होती. लहान गावांमध्ये हे अगदी रोजचं दृश्य आहे, नाही का?
हो, अगदीच. आणि तिथेच तर तो विश्वास असतो की आपलं मूल सुरक्षित आहे.
बरोबर. पण त्या दिवशी खेळता खेळता ती अचानक दिसेनाशी झाली. सुरुवातीला घरच्यांना वाटलं असेल आसपास कुठेतरी गेली असेल.
साहजिक आहे. हीच ती पहिली पायरी असते जिथे चिंता हळूहळू भीतीमध्ये बदलते. म्हणजे एका लहान, एकमेकांना ओळखणाऱ्या गावात हा एक गृहीत धरलेला विश्वास असतो आणि जेव्हा तो विश्वास तुटतो तेव्हा बसणारा धक्का खूप मोठा असतो. सुरुवातीचे काही मिनिट, अर्धा तास घरचे आणि शेजारी तिला हाका मारत होते. पण जेव्हा तिचा काहीच प्रतिसाद आला नाही तेव्हा मात्र सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला असणार.
हो, आणि त्यानंतर जी धावपळ सुरू झाली त्याचं वर्णन आपल्या स्रोत्यांमध्ये आहे. कुटुंबीय आणि गावकरी सगळे एकत्र आले.
हम्म.
त्यांनी आसपासची घरं, मंदिर, शाळेकडचा रस्ता सगळीकडे शोधायला सुरुवात केली, पण ती कुठेच नव्हती. जवळपास दोन तास उलटून गेले होते आणि मुलीचा काहीच पत्ता लागत नव्हता. ती जी असहाय्यता आणि वाढती भीती असते, आपण फक्त कल्पनाच करू शकतो तिची.
दोन तासांचा वेळ अशा परिस्थितीत खूप खूप मोठा असतो. प्रत्येक मिनिटाला मनात वाईट शंका येऊ लागतात.
गावकरी एकत्र येऊन शोध घेत होते हे त्यांच्या एकीचं लक्षण आहे. पण त्याचवेळी ती एक प्रकारची एकत्रित असहाय्यतासुद्धा दाखवतं.
आणि अखेरीस काही तासांनी ती भीती एका भयंकर सत्यात बदलली. गावाजवळच्या एका मोबाईल टॉवरजवळ काही झुडपांमध्ये त्या मुलीचा मृतदेह सापडला. मी जेव्हा याबद्दल वाचत होते तेव्हा मला सर्वात जास्त विचलित करणारी गोष्ट ही होती की ज्या क्षणी ही बातमी गावात पसरली तेव्हा तिथे फक्त दुःख नव्हतं, तर एक मोठा संताप उसळला होता. आईवडिलांची अवस्था तर खरंच वर्णनापलीकडची होती.
तो संताप स्वाभाविक आहे, कारण ही केवळ एका निरागस जीवाच्या मृत्यूची घटना नाहीये.
हां.
हा संपूर्ण गावाच्या सुरक्षिततेच्या भावनेवर झालेला हल्ला आहे. आपल्या गावात आपल्या मुलांसोबत असं काही घडू शकतं ही कल्पनाच मुळात हादरून टाकणारी आहे. त्यामुळे त्या दुःखाचं रूपांतर क्षणात संतापात होतं आणि तो संताप मग व्यवस्थेकडे वळतो.
बरोबर. आणि गावकऱ्यांसाठी आणि कुटुंबासाठी सर्वात मोठा धक्का तर अजून बाकी होता. त्यांना वाटत होतं की हा कोणीतरी बाहेरचा नराधम असेल, पण जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा जे सत्य समोर आलं ते ते अधिकच भयावह होतं. तपासात संशय गावातीलच एका चोवीस वर्षीय तरुणावर, विजय खैरनारवर गेला.
आणि इथे इथे या प्रकरणाला एक अत्यंत गंभीर आणि वेगळं वळण मिळतं. सर्व आपल्या स्रोतांमधली ही माहिती खूप महत्वाची आहे. आरोपी हा बाहेरचा अनोळखी नाही, तो गावातीलच आहे.
हो, जेव्हा धोका आतूनच निर्माण होतो तेव्हा तो केवळ शारीरिक नसतो, तो सामाजिक आणि मानसिक असतो. ज्याला आपण आपला समजतो तोच जेव्हा असं काही करतो तेव्हा समाजाच्या विश्वासाचा कणाच मोडतो.
अगदी. आणि काही लोकांनी त्याला दिवसभर त्या मुलीच्या आसपास फिरताना पाहिलं होतं असंही रिपोर्ट्समध्ये म्हटलंय. गुन्ह्याची जी पद्धत समोर आली ती वाचून अक्षरशः अंगावर काटा येतो. तपासात असं समोर आलं की आरोपीने त्या मुलीला चॉकलेटचा आमिष दाखवून
एका तीन वर्षांच्या मुलीला, हो, जवळच्या झुडपात नेलं आणि तिथे तिच्यावर अत्याचार करून गुन्हा लपवण्यासाठी तिच्या डोक्यावर दगड मारून तिची हत्या केली. स्रोतांमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या घटनेतील क्रूरता पाहून तपास करणारे पोलीस अधिकारी सुद्धा हादरले होते.
ही गुन्ह्याची पद्धत त्यामागची विकृत मानसिकता दर्शवते. चॉकलेटचा आमिष दाखवणं हे थंड डोक्याने केलेलं कृत्य आहे. यात केवळ गुन्हा नाही, तर विश्वासाचा खून आहे.
हम्म.
आणि त्यानंतर गुन्हा लपवण्यासाठी केलेली हत्या ही क्रूरता त्या व्यक्तीच्या मनात माणुसकीचा लवलेशही शिल्लक नसल्याचं दाखवते. आपल्या स्रोतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. जेव्हा आरोपी ओळखीचा असतो तेव्हा समाजाची पहिली प्रतिक्रिया अविश्वास असते आणि त्यानंतर एक प्रकारची आत्मचिकित्सा सुरू होते.
म्हणजे?
म्हणजे आपल्याच गावात आपल्या आजूबाजूला अशी माणसं वावरतायत, हा प्रश्न त्या संपूर्ण समाजाला आतून पोखरू लागतो.
डोंगराळे गावापुरतं राहिलं नाही. मालेगाव शहर आणि आसपासच्या परिसरात त्याचे तीव्र पडसाद उमटले. शाळा, दुकानं, बाजारपेठा सगळं काही बंद ठेवण्यात आलं. हजारो लोक रस्त्यावर उतरले होते.
हा जो जनक्षोभ आहे ना, तो समजून घेणं महत्वाचं आहे. हा केवळ त्या कुटुंबाप्रती सहानुभूतीचा भाग नाही.
नाही.
हा व्यवस्थेकडून सुरक्षितेची आणि न्यायाची एक सामूहिक मागणी असते. जेव्हा लोकांना वाटतं की अशा घटना घडूनही काहीच बदलणार नाही, तेव्हा ते रस्त्यावर उतरतात. हा एक प्रकारचा दबाव असतो व्यवस्थेला जागं करण्यासाठीचा.
आणि तो दबाव त्यांच्या घोषणांमधून स्पष्ट दिसत होता. आरोपीला फाशी द्या आणि न्याय मिळाला पाहिजे या दोन प्रमुख मागण्या होत्या. मी विचार करत होते की ही फाशी द्याची मागणी आपण प्रत्येक अशा घटनेनंतर ऐकतो, पण आपल्या स्रोतांमधून हे स्पष्ट होतं का की ही मागणी खरोखरच न्यायासाठी आहे की समाजात वाढलेल्या असहाय्यतेचा आणि रागाचा तो एक स्फोट आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. फाशी द्या ही मागणी एक प्रकारे कायद्याच्या किचकट प्रक्रियेवरील अविश्वासाचं प्रतीक आहे. लोकांना वाटतं की न्यायालयीन प्रक्रियेत आरोपी सुटून जाईल किंवा त्याला किरकोळ शिक्षा होईल.
अच्छा.
त्यामुळे त्यांना एक तात्काळ आणि कठोर शिक्षा हवी असते, जी इतरांसाठी एक उदाहरण बनेल. हा न्यायाच्या मागणीपेक्षा भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी व्यवस्थेकडून एका ठोस संदेशाच्या अपेक्षेचा भाग जास्त असतो. हा राग व्यवस्थेच्या दिरंगाईवर असतो, तिच्यातील त्रुटींवर असतो.
या आंदोलनात फक्त सामान्य नागरिक नव्हते हेही दिसतंय. रिपोर्ट्समधून कळते की याच महिला संघटना, अनेक सामाजिक संस्था आणि अम, राजकीय नेतेही सामील झाले होते. यातून या घटनेने संपूर्ण समाजाला कसं एकत्र आणलं हे दिसतं.
हो, आणि ही एकजूट व्यवस्थेवरचा दबाव वाढवते. जेव्हा इतके वेगवेगळे गट एकत्र येऊन आवाज उठवतात, तेव्हा प्रशासनाला त्याची दखल घ्यावीच लागते. मग ते केवळ एका गुन्ह्याच्या प्रकरण राहत नाही.
तर ते कायदा आणि सुव्यवस्थेचं प्रकरण बनतं.
बरोबर.
याच तीव्र सामाजिक प्रतिक्रियेनंतर मग प्रशासकीय पातळीवर वेगाने हालचाली झाल्या. पोलिसांनी आरोपीला अटक करून कोर्टात हजर केलं. पण त्या पुढची पायरी महत्वाची होती, ज्याची लोक वाट पाहत होते, आणि सरकारने तो निर्णय घेतला.
कोणता निर्णय?
हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात म्हणजे जलद गती न्यायालयात चालवण्याची घोषणा झाली.
हम्म फास्ट ट्रॅक कोर्टाचा निर्णय हा हा सार्वजनिक दबावाला दिलेला एक प्रतिसाद आहे.
हम्म.
अशा संवेदनशील प्रकरणांमध्ये न्याय मिळायला होणारा उशीर लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास पूर्णपणे उडवून टाकतो. त्यामुळे वेळेवर सुनावणी होणं गरजेचं आहे. पण इथे एक धोकाही असतो, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं.
कोणता धोका?
जलद न्यायाच्या दबावाखाली अनेकदा पुराव्यांची सखोल तपासणी होत नाही किंवा बचावासाठी आरोपीला पुरेसा वेळ मिळत नाही.
हम्म. हम्म.
जर तपासात काही त्रुटी राहिल्या तर त्याचा फायदा आरोपीला मिळू शकतो आणि तो निर्दोष सुटू शकतो.
अरे देवा.
आपल्या स्रोतांनुसार भारतात फास्ट ट्रॅक कोर्टांचा कन्व्हिक्शन रेट, म्हणजे आरोपींना शिक्षा होण्याचं प्रमाण, हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. त्यामुळे वेग महत्त्वाचा आहे, पण न्यायाची गुणवत्ता त्याहून अधिक महत्त्वाची ठरते.
म्हणजे तुम्ही म्हणताय की लोकांचा हा जो दबाव आहे तो एका अर्थाने न्याय प्रक्रियेसाठी हानिकारकही ठरू शकतो?
हो, ही एक दुधारी तलवार आहे.
बापरे.
अगदी. दबाव आवश्यक आहे, कारण तो व्यवस्थेला कार्यप्रवण करतो, पण तो दबाव फक्त जलद निकालापुरता मर्यादित न राहता योग्य आणि निष्पक्षपाती न्यायासाठी असायला हवा.
बरोबर. आणि याशिवाय राज्य महिला आयोगानेही यात भूमिका घेतली आहे ना?
हो, त्यांनी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. अशा संस्थांची भूमिका महत्त्वाची ठरते, कारण त्या केवळ पीडितेच्या बाजूने आवाज उठवत नाहीत, तर व्यवस्थेला तिच्या जबाबदारीची जाणीव करून देत राहतात.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय पाहिलं? डोंगराळे या लहान गावात घडलेली एक अत्यंत क्रूर घटना, जिचे पडसाद संपूर्ण समाजात उमटले. एका निष्पाप जीवावरील अत्याचारातून निर्माण झालेला प्रचंड जनक्षोभ, त्यातून व्यवस्थेवर आलेला दबाव आणि न्यायाची तीव्र मागणी, हे सगळं आपण आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे समजून घेतलं.
आणि या स्रोतांवरून हे स्पष्ट होतं की अशा घटनांकडे केवळ कायद्याच्या चोकडीतून पाहून चालणार नाही. त्या सामाजिक विश्वास, सुरक्षिततेची भावना आणि सामूहिक नैतिकतेवर थेट आघात करतात. डोंगराळे गावात जे घडलं ते केवळ एका कुटुंबाचं दुःख नाही, तर हे आपलं सामाजिक अपयश आहे अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली.
आणि जेव्हा आरोपी आपल्यातलाच असतो तेव्हा हे अपयश अधिकच बोचरं ठरतं.
अगदी.
ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतोय, ज्यावर आपल्या श्रोत्यांनीही विचार करायला हवा. अशा घटनांनंतर होणारी आंदोलनं आणि फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी ही तात्पुरती मलमपट्टी आहे का, की यातून व्यवस्थेत काही कायमस्वरूपी बदल घडतात? आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेला प्रश्न, अशी अमानुषता आपल्याच समाजात, आपल्या ओळखीच्या लोकांमध्ये का वाढत आहे? याचं उत्तर शोधणं हे केवळ व्यवस्थेचं नाही, तर आपल्या सगळ्यांचं काम आहे.